त्रास आहे. माझ्या मम्मीला बिचारीला जावं लागतं माझ्यामुळे. माझ्यामुळे म्हणजे आपलीच फॅमिली आहे, पण विनाकारण रे बिचारी घरी असते. घरी होती तेव्हा जेव्हा कांड झालेला तेव्हा.
तसं आपण पण काय केलेलं नाही.
आपण पण काय केलं नाही, पण आपण कोर्टाच्या बाहेर तरी होतो ऍटलीस्ट, म्हणजे घराच्या बाहेर होतो. ही तर भाई घरात बसलेली आहे तरी तेच. म्हणजे हा कुठला नाही मला समजत नाही. आणि किती आता 2 वर्ष होत आले.
नाही.
मी खालती खेळत होतो करीब 9 वाजलेले.
तुला घ्यायला पण आलेली ना मी.
हा, घ्यायला पण आलेली. मी चलतो ना, बोलतो मी. 9 वाजेपर्यंत खेळत होतो.
दादाने फोन केला ना मला, भडकला की चा आणि
हा बोलतो मी चलतो, मी बोलतो कोर्टात.
तुझं कोण ऐकणार आहे?
पप्पा एकदम खरं खरं सांगायचा, या दोघींनी तुम्हाला मदत केली का?
कोणी
इथे चिल्ली बनवायला चालू केलेली आहे. इथे तेलामध्ये
भजे भजे टाकून.
भजे. खरं एकदम खरं.
हा, दोघींनी केली.
पोरीची बाजू घेऊ नका आणि बहिणीची बाजू घेऊ नका.
नाही नाही, पोरीचं काम बात आहे दोघी.
एक जेन्युअनली उत्तर दे. भाकरीसोबत कोमलचा मटण रस्सा एवढा भारी लागतो, एवढा भारी लागतोय, पण तोच मी भातासोबत ट्राय केला, फ्लॉप गेला. आणि पहिला पोरीला दिलंय की बाबा घे टेस्ट कर.
कोमल
जावाईचा मानपान राहिला आता.
अरे वा, राहिला.
जावईंचा मानपान माझ्या तुमच्या घरी असतो, माझ्या घरी नाही.
नाही.
So hey guys, welcome back to Bob and Komal YouTube channel. मागे बघू शकता कोण आहे आपल्या घरी आज. आज आपल्या घरी आलेले आहेत आमचे सासरी बुवा, आमचे म्हणजे माझे सासरी बुवा, खरंच पप्पा, खरंच पप्पा, खरात पोळीचे खरंच पप्पा आलेले आहेत. सो ब्लॉग जो आहे आपण स्टार्ट करूया आणि बघूया काय इथे स्पेशल चाललंय खरंच पप्पांसाठी.
स्पेशल.
पप्पांसाठी स्पेशल झाले कारण पप्पा आलेत मम्मींना भेटण्यासाठी.
आपण एक्सप्लेन करूया. आधी ब्लॉग जो आहे तो स्टार्ट करा, लाईक करा, शेअर करा अँड
कमेंट करा,
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
मेन सबस्क्राईब आहे यार,
सबस्क्राईब करा,
पप्पा काय करायचं?
कॉमेंट्स तर करतात ते.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
काय करा,
अय्यो, मला पण नाही बोलता.
सबस्क्राईब.
काय करा,
सरप्राईज.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सबस्क्राईब.
सरप्राईज करून टाका.
चालेल, तुम्ही करा सर, आम्हाला सरप्राईज द्या सबस्क्राईब करून.
So let's start.
पप्पा नाही तर
हा काय बोलते, येत नाही का तुला बोलता?
ते फुटाणे खाऊ.
माझी मम्मी बोलते आमचं अर्ध जेवण झालं तरी तुझा.
मला पण येत नाही. सबस्क्राईब, सबस्क्राईबच ना.
हा
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
बरोबर.
सरप्राईज.
मम्मी बोलते अर्ध जेवण झालं आमचं तरी पण तुझा काय ब्लॉग चालू होत नाही. काय करणार आहे तू? हा सांग. किचन मध्ये तुम्ही जेवण करता दिवस रात्र.
पण ते उभे दिसत मला जरा बरं वाटलं.
हा हो ना,
हा
2 दिवस झाले
हा, बरोबर ना?
भाऊ मला
करताय.
2-3 दिवस झाले, पण उभे दिसले आम्हाला आनंद झाला.
बघायला आले, ऑपरेशन झालं तर बघायला आले.
आणि तुम्ही उभे नका राहू, आता बसून घ्या खाली.
2 दिवस झाले ते लोक ते करतायत जेवण बिवण बनवतायत.
अहो, कंटाळा येतो मला.
हो माय गॉड,
कंटाळा येतो मला.
कंटाळा
कंटाळा येतो.
नाही, बसून सवय आहे ती जुनं.
येतो बसून बसून. आणि तुम्ही लोकांचा आवाज ऐकते तिथे, मग तिथून तर मला असं वाटतं मी पण जावं, मी पण जावं.
नाही, जुने जुने ना तो तुम्हाला असं बसू वाटत नाही एका जागेवर.
हा, म्हातारा माणसांना बसवत नाही लवकर.
माझ्यासारखंच काम आहे.
एका जागेवर
म्हातारे.
सो काय बोलवते तू पप्पांचं? पप्पा मुंबईला.
पप्पा आले, मम्मीला भेटणार होते.
ओके
पप्पा गावाला गेलेले ना, मम्मी त्या लोक बबलीच्या इथे.
मी गावाला गेलो होतो.
ओके. सो पप्पा बोईसरला होते, तर पप्पांना बोललो विरारला या.
आणि मी गेलो होतो.
पप्पा बोलले हो मलाही यायचंय बघायला.
नाही, मी
काय चाललंय म्हातारे तुझं?
अरे मी मटण मला जरा खायला नाही सांगितलं सध्या, पचणार नाही लवकर.
कारण पचणार नाही लवकर. सो मम्मी रोहितसाठी आणि तिच्यासाठी बिर्याणी टाकते.
बिर्याणी टाकते.
आमच्या इथे मटन रेडी आहे, भात रेडी आहे, भाकऱ्या आहेत आणि माझं इथे सलाड सुद्धा रेडी आहे. यावेळेस मम्मी तू तारखेला यायला वाचलीस ना, नाही तर माझी म्हातारी बिचारी दरवेळेस ट्रेननी प्रवास करते माझ्यामुळे.
हो बरोबर. नाही तर काय ते ट्रेननी जावं, एवढं एवढा धक्का खाऊन जावा ते ट्रेनमध्ये, गर्दी पण किती असते, जाम कंटाळा येतो.
हा ना,
आणि परत तिथे किती वेट करायला लावतात.
तिथे 2-2 3-3 तास बाहेर उभा करायचं.
हा, लवकर येत घेत पण नाही लवकर.
आता आम्हाला असं सांगायचं आहे की ऑपरेशन झालंय आणि खरंच तिला ट्रॅव्हलिंग वगैरे जमणार नाही कारण टाके आहेत तर.
उगीच फसवलं ना मला, काय असं कंटाळा मला बघ,
सो <laughs> आता काय रडू का असं स्वतःवर असं झालंय.
मी खालती खेळत होतो तरी 9 वाजलेले.
विषयच नाही माझा. तुला घ्यायला पण आलेली ना मी,
हा, घ्यायला पण आलेली. मी चलतो ना, बोलतो मी. मी 9 वाजेपर्यंत खेळत होतो.
दादाने फोन केला ना मला, भडकला की चा आणि बघितलं.
हा बोलतो मी चलतो, मी बोलतो कोर्टात.
तुझं कोण ऐकणार आहे?
ऐकेल ना.
आमचा ऐकत नाही इकडे, तुझं कोण ऐकेल मला सांग. पण ठीक आहे, जेवण वगैरे होऊ दे. पप्पांना भूक लागली, मटन बघून पप्पांना भूक लागली जाम आणि खरंच पोरीला पण.
मला पण लय लागली. मटण नाही बघून मला सकाळपासूनच भूक लागली, दुपारपासूनच लागली भूक जाम जोरात.
सो पप्पा आलेले आहेत आणि मम्मी जी आहे ती आहे एका लेकीकडे, दुसऱ्या लेकीकडे आणि दुसऱ्या लेकीकडे आहेत पप्पा.
बबलीकडे
मी आलो इकडे.
पप्पा गावावरनं डायरेक्ट इथे आले. मम्मी आता परवा येणार आहे ना, सो परवा आम्ही सुद्धा जाणार आहे.
आमची तारीख आहे. आम्ही लोकांचे कत्ल केलेत आणि लोकांना मारहाण केली आहे, छेडखानी काढली आहे.
सो दर महिन्याला आम्हाला एक दिवस त्रास असतोच तारखेचा,
तर दर महिन्याला नाही, तारखेला असतोच त्रास आम्हाला.
2-1 महिन्यातून तर असतो.
एक दीड महिना, 2 महिने मधून असतोच.
महिन्यातून 2 महिने, एका महिन्यातून 2 महिन्यातून तारखेला जावंच लागतं.
निकाल काय लागत नाही आपला. हा, मेन गोष्ट विषय असा आहे की माझी म्हातारी घरी असताना सुद्धा माझ्या म्हातारीवर केस आहे.
तुम्ही कुठं?
काय करू?
<laughs> तू बोललो घरी असताना पण तुझ्यावर केस आहे.
हा बघ ना, काय समजतच नाही विषय नाही.
आम्ही तरी कोर्टाच्या बाहेर होतो, तू तर
मी घरी.
ऍक्च्युली मम्मी मटन आणले पप्पासाठी आणि मम्मी बोलते की मला मटन नाही खायचंय, मला बिर्याणी खायची आहे.
आणि मटण माझा लय फेवरेट आहे.
हा, पप्पाचं फेवरेट आहे मटन.
पोटभर खावा.
येस.
नाही नाही, फेवरेट आहे.
आपल्या तिघांमध्ये कोमल 1 किलो मटण आहे तिघांमध्ये भावा.
हा काय?
तिघं एक किलो मटण.
दम लागेस तर खायचंय.
नाही संपणार, नाही
अरे बाप, एवढं कोण खात?
आई शपथ,
संपणार.
आपल्याला फक्त
दम लागेस तर खायचंय आज.
किती पण काय पण कर, नाही संपणार. उद्यासाठी राहणार. उद्या अजून चांगलं लागतं मटन.
हा, आणि टेस्ट अजून भारी येते सकाळची.
ते रापले जातं ते.
मम्मीसाठी कमी तिखट आणि त्यांच्या हिशोबाने बिर्याणी बनवते. बोलतात मलाच माझ्या हातचं खायचंय असं.
हा.
तर ठीक आहे, आणि मी बिर्याणी मटन बनवते.
पण त्यांना तिखट तिखट जास्त नाही.
त्यांना तिखट जास्त आवडत, तसं पण नाही आवडत आणि असंही नाहीच खायचंय तर नाही, त्यांना नाहीच मसालेदार खायचं.
मग तिखट खायचंच नाही.
तर एकदम साधीवाली बिर्याणी बनवते आणि आम्ही मटन बनवतोय.
हा.
भाकऱ्या सकाळच्या आहेत आणि मग आम्ही मस्त जेवणार आहेत. जाम भूक लागली आहे.
एक लिटरली सांगू ना, उगाच 2 महिन्यातून त्रास आहे. माझ्या मम्मीला बिचारीला जावं लागतं माझ्यामुळे. माझ्यामुळे म्हणजे आपलीच फॅमिली आहे, पण विनाकारण रे बिचारी घरी असते. घरी होती तेव्हा जेव्हा कांड झालेला तेव्हा.
तसं आपण पण काय केलेलं नाही.
आपण पण काय केलं नाही, पण आपण कोर्टाच्या बाहेर तरी होतो ऍटलीस्ट, म्हणजे घराच्या बाहेर होतो. इथं भाई घरात बसलेली आहे तरी तेच, म्हणजे हा कुठला नाही मला समजत नाही. आणि किती आता 2 वर्ष होत आले.
नाही, कधी झालाय?
अरे भाऊ, ती घरात असताना पण केस आहे तिथं.
हा, घरात.
दिस is कॉल्ड अन्याय.
हा, आणि दुसरी गोष्ट अन्याय, अन्याय, सॉरी, न्याय नाही, अन्याय आहे. आणि दुसरी गोष्ट विषय असा आहे की भाऊ 2 वर्ष झाला, कधी लागेल निकाल?
नाही लागत लवकर निकाल बाबा.
लोकांना 2-2 3-3 पोर झाली तरी आमचा निकाल लागत नाही.
आई शपथ, रियालिटी बाबे. दोन दोन तीन तीन लग्न पण झाले आणि पोरं पण झाले.
रिअलिटी बाबा.
आई शपथ.
नाही, सगळ्यांचं सगळं झालं नीट, आम्ही इथे काय चाललंय मम्मी?
मटन सूप दिलंय कोमल, मस्त बनवून, खूप छान लागते. थोडीशी चिकन सूप खाऊन गेली होती ऑपरेशनला. मटन सूप लय भारी लागतं, जाम भारी.
मम्मीने इथे मस्तपैकी तिची पर्सनल बिर्याणी केली आहे.
हा.
रोहितला तर जाम आवडलेली आहे. रोहित जेवलाय. सांग बरं.
भाऊ सांगतात
रस्सा टाकून पाहिजे.
हा,
की थोडा रस्सा पण टेस्ट करा. हे झणझणीत तरी आलेली बघ.
तरी आलेली आहे मस्तपैकी आणि ते मस्तपैकी चुरलेलं आहे.
रस्सा टाकली.
I love, मला आवडतं चुरून खायला. मला जमान मला बाजरीची भाकर जास्त आवडते मटणासोबत खायला.
सो आता तू सुद्धा सांग चुरून खाऊन टेस्ट कशी आहे.
आणि ऐका ऐका, याच्याबरोबर ना ज्वारीची भाकर चालती, पण ऋतू ऋतू जे असतं ना त्याच्याप्रमाणे चालतं.
पण बाजरीची भाकर
ऋतू हिवाळा, पावसाला, उन्हाला.
हा, हिवाळा पावसाळा. हे उन्हाळ्यात
आम्ही ज्वारीच खातो.
ज्वारीच खातो आणि पावसाळ्यात हिवाळ्यात बाजरीची भाकर खायची.
हो, गरम.
एक नंबर, गरम गरम खायची.
आई शपथ, असं वाटतं गावाकडे आले मी जेवायला.
एकच नंबर.
हा ना, फुल पद्धतशीर कांदा बिंदा घेऊन फुल चुरून खाणं झालंय.
हम्म.
सो ठीक आहे, आता आम्ही पहिला मटन आणि भाकरी एन्जॉय करतो, then मम्मीची बिर्याणी सुद्धा आपण टेस्ट करणार आहोत.
हा, टेस्ट करा.
तुम्हाला माहितीये,
तू सांग तुझी बिर्याणी भारी आहे का? मग आम्ही टेस्ट करू.
आपला ब्लॉग संपतो ना तेव्हा जो बॉबी तारीफ करतो ना, बॉबी कोमल आई शपथ जाम भारी झाले, तेव्हा मला जाम भारी वाटतं.
म्हणजे
आता तू ब्लॉग ठेवलास ना खाली तर बोलशील कोमल आई शपथ जाम भारी लागतंय शपथ.
हा, आणि मग बोललेलंस ना.
हा, नाही खरंच आता एवढं भारी बनवलं असेल तर ऑब्विसली.
असं तो नेहमी करतो आणि नसेल ना तर बोलतो पण ना की
नाही, टेस्ट
हा नाही, मी बोलतो जेन्युअनली.
एवढं काही खास नाही वाटत आहे.
डायरेक्ट बोलतो हा.
पण भारी.
मी मम्मीला पण तारीफ करतो, मम्मीला पण बोलतो.
मला पण बोलतो, मला पण नाही बोलतो.
नाही आवडलं तर मम्मीला तोंडावर बोलतो, कोमलला पण तोंडावर बोलतो आणि आवडलं तर 100% तोंडावर.
पण मी काय म्हणतो, रोहित आला नाही जेवायला.
रोज जेवून पण गेला.
जेवण परत गेला.
जेवून गेला का?
हा, चला जेवण एन्जॉय करूया.
अरे वा अरे वा, बरं झालं तो जेवला आता तो मग.
गाईज, एक जेन्युअनली उत्तर दे, भाकरीसोबत कोमलचा मटण रस्सा एवढा भारी लागतो, एवढा भारी लागतोय, पण तोच मी भातासोबत ट्राय केला, फ्लॉप गेला.
असं असतं.
I don't know why, पण फ्लॉप गेला.
भाकरी सोबतच रस्सा छान लागतो.
एवढा भारी लागतोय भाकरीसोबत रस्सा. सो मम्मीची बिर्याणी टेस्ट करतोय मी आता. मम्मीने बिर्याणी सुद्धा केली आणि माझ्यासाठी ठेवली सुद्धा आहे.
मम्मीने चिकन बिर्याणी केली.
तिला माहिती आहे मला बिर्याणी आवडते, कारण डेली डेली खातो ना कोमलच्या हाताची बिर्याणी. तर तिचं असं म्हणणं आहे की माझ्याही हातची बिर्याणी खाऊन जरा सांग कसं आहे.
आज मम्मीच्या हातची खातो,
फक्त पायसी नसतो.
भारी झाली आहे, फक्त मसाल्याची कमी आहे. मसाला असता झणझणीत असते तर अजून टेस्ट आली असती. एकदम पूर्णपणे फिक्की आहे, पण टेस्ट आहे. बघ.
कारण की मम्मीने त्यांच्यासाठी फिक्कीच बनवली होती.
हा, आता रस्सा घ्यावा लागेल तुझा.
<laughs> झणझणीत.
<laughs> आता ना वाजलेले आहेत, किती वाजलेत बघा तुम्ही,
5:45.
5:45. आणि आम्हाला नाश्ता करायचा आहे, जरा भूक लागली आहे. तर पापा बोलले पोरीला की जा जरा पोहे आणि काहीतरी शिरा वगैरे बनव.
पोहे शिरा बनव म्हणून.
तर तुमच्या पोरीला नाश्त्यामध्ये काहीच येत नाही, काहीच नाही.
पाहिजेत नाही.
ना तिला पोहे आहेत, ना तिला उपमा आहेत, ना तिला शिरा आहेत, ना तिला साबुदाण्याची खिचडी आहेत.
पण बनवते ना मी तुमच्यासाठी.
ट्राय करते आमच्यासाठी.
मग माझी इज्जत कम होती तिकडे. अरे बंद केलं का हसायचं?
बघा, आज मला मौका भेटला तुमच्या समोर बोलायचा. <laughs> काय रे, बाप्पांची इज्जत घालवते हे कोमल.
नाराज झाली. घाबरू नको, घाबरू नको, मी तुला शिकवतो.
गाऊ नको, मी तुला शिकव.
तुम्हाला खरं सांगू का, पप्पा सगळं काही सगळं भारी बनवतात आणि पहिल्यापासून ना नाश्ता हे पप्पाच बनवतात आमच्या घरात लहानपणापासून.
अगं पप्पा राहू दे, तुझा काय विषय?
म्हणून तर मी कधी बनवलं नाही, म्हणून तर मी कधी
पप्पा पप्पा म्हणून तुझा काय विषय?
नाही नाही नाही, माझ्या पोरीला सगळं येतं, पण ती आळसपणा करत असेल.
बनवलं नाही, हेच तर बोलते.
माहिती आहे तुम्हाला?
नाही नाही नाही, तिला नाही येत.
पण तुम्हीच असे बोलले तर आता कसं व्हायचं?
<laughs> अहो, आमचं राहिलं, ऐका ना, आमचं राहिलं लांब, तुम्हीच असे बोलले तर कसं
<laughs> नाही येतं, येतं, सगळं येतं. अहो पण मला माहिती आहे ना, तिला येतं सगळं.
येतं का?
येतं ना तुला?
चल बनवते पोहे,
मग
हा?
पोहे बनवते.
हो.
मला काय नाही, तुम्ही खायचं, तू खाणार आहेस का?
नाही, मी नाही खाणार.
मग काय
असं कसं?
काय होतं काय पण पोहे पोहे कसे बनवते?
अरे तिला काहीच येत नाही, पोहे येतच नाही.
कसं काय नाही? आम्ही शिकवलं, आम्ही आमची इज्जत नाही घाल तुम्ही.
ड्राय बनवते ती, ड्राय ड्राय. हे काय ग कोमल, तुला तू थांब,
हे पप्पा शिकवलेलं ना, मग काय नाही येत?
येतोय त्याला आवडत,
स्वतःच्या तोंडाने एक्सेप्ट कर, तुला पोहे येतात?
हो येतो.
खरं बोल.
कधी कधी येतं.
कधी कधी येत.
शिरा येतो?
स्वतःच्या तोंडाने एक्सेप्ट कर.
नाही.
साबुदाणा खिचडी येते?
नाही.
उपमा येतो?
फर्स्ट टाइम बनवला त्या दिवशी.
त्या दिवशी माझ्यासाठी बनवलं.
येतो का ते विचारला.
आला त्या दिवशी, तुम्हाला माहिती टेस्ट कशी होती, मी खात नाही.
चांगली होती टेस्ट, पण येतो का?
हा, तर त्या दिवशी फर्स्ट टाइम बनवलं ते आला.
तिने हा आला आला.
ओके, बघितलं आता स्वतः तोंडाने बोलते ती, तिला
आला.
मग ते एक पदार्थ ती शिकली नाश्त्यामधला
नाही.
आता शिकली, शिकायलाच पाहिजे.
उपमा.
चार चार पाव
कोमलचा आवडता विषय कोरियन लोकांना बघायचं, कोरियन सिरीज. स्वतः कोरियावाली आहे ना ही, कोण कोरियन
चुकून इथं पैदा झाले ते, ट्रान्सफर चुकलं.
ट्रान्सपोर्ट चुकलं बघा हो.
ट्रान्सफर चुकलं.
चुकून इकडे पैदा झाले कोपरगावला.
ट्रान्सफर चुकलं
कोपरगाव नाही, हा कोपरगाव
कमरगावला.
बरोबर.
आता काय करायचं तुम्ही?
ते बाबाने तुला बोलवलं तिकडं, ट्रान्सफर तिकडून आलेले.
बाबाने तुम्ही मदत करता तुमच्या पोरीला पोहे बनवायला?
मदत करावंच लागेल मला.
कारण मी कोमलच्या तोंडातून खूप ऐकलंय की पप्पांना माझ्या साबुदाणा खिचडी जाम भारी येते आणि पोहे भारी येतात.
तुम्हाला काय खायचंय? तुम्हाला खायचं काय? शिरा खायचा का पोहे खायचे का उपमा खायचा?
तुम्ही काय खाऊ घालाल? जाम भूक लागली.
भूक भूक लागली ना, तुम्हाला काय खायचं ते आवडते सांगा.
पोहे का बाबी पोहे?
पोहे भारी बनवतात.
पोहे बनवतो.
बनवता पोहे?
पोहे तुम्ही जे सांगाल ते बनवतो.
पाहुणे पप्पा आले तर पप्पाच्या हातचं खायचं.
<laughs>
आमच्याकडे उलट आहे.
उलट उलट आहे.
आमच्याकडे उलट आहे.
नाही पण आता मग नाही, आता ताईचं दुखतं, तुम्हाला काही येत नाही.
हा,
बात तो सही है। <laughs>
<laughs> Clear cut.
Clear cut, तुम्हाला काही येत नाही.
नाही तरी मी मदत करतो कोमल, नाही करत?
पण
कोमल असं नको करू यार, तीनदा चारदा भांडी घासलेत मी.
हा भांडी घासलेली हे मात्र बरोबर.
बॉबी, ते भांडे घासून 5 दिवस झालेत.
पण घासले ना.
हाय की नाही मम्मी? खरं सांगा, भांडे घासून 5-6 दिवस झाले की नाही?
5-6 दिवस झाले.
पण घासतो ना यार मी, असं ना काय यार, थोडी
नाही घासता नाही,
घासलेच, पण आता मग 5-6 दिवसाचं नसतं बोलायचं, आजचं रिसेंटचं बोलायचं असतं.
थोडी कदर करा. म्हणजे आज पण घासायला पाहिजे होती.
रिसेंटचं बोलायचं, वर्षाचं नाही सांगायचं.
पण त्यांना कसं वाटेल?
हा चला ठीक आहे. मग हे काय बोलतो, मम्मीचं पोटात दुखतंय, मला येत नाही, तुमच्या पोरीवर आहे आता.
हा नाही, तिच्या पोरी तर त्याला मला मदत करावं लागेल.
तिला पण येत नाही म्हणा ना.
नाही मदत करावं लागेल, येतं त्याला.
येतं का?
मी माझ्या पोरीची इज्जत कसं घालू? हा
<laughs> सही आहे.
मग आज संध्याकाळचा मेनू काय? मग आता नाश्ता झालं, मग जेवणाचा मेनू काय मग?
बापरे, मस्त ताव मारून घेतलाय.
जेवणाचं मेनू, जेवणाचं मेनू तुमच्यावरच आहे.
चिल्ली ना, चिकन चिल्ली ना.
तुम्ही आणून द्या, मी बनवायला तयार आहे. आणि मदतीला आहे तुम्ही दोघी जणी.
मदतीला आहे बरोबर.
मग
काय पप्पाच्या हातची चिकन चिल्ली खायची after very very long time.
very long.
मला वाटतं 6 महिने झाले असतील ना?
6 महिने, 6 महिने जास्त झाले.
6 महिने जास्त झाले असतील तुमच्या हाताचे.
नाही, ते नवीन घरात बनवलेली ती पनीर चिल्ली होती ना,
कुठं
नाही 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 नाही, आपण बोईसरला
बोईसरला खाल्ली होती,
बोईसरला खाल्लेली.
खाल्लेली लास्ट टाइम.
हा.
पण ते बरोबर नव्हती बनलेली, ऑइल टाकलं होतं तुम्ही.
ऑइल जास्त झालं.
सो आजचा मेन्यू चिकन चिल्ली.
Chicken chilli.
Okay, पहिला पोहे. अरे देवा, तुम्ही पाहुणे आले का तुम्ही खायला घालायला आले आम्हाला?
पहिले पोहे. मग आता
बाया नो, लाज वाटते का तुम्हाला? ए बाया,
तुलाच माझं नाही खायचं, मी बनवते.
एक बाई दोन बाई काय हसताय हा?
नाही ते
चिल्ली नाही आवडत.
मदत करा.
ऐका ऐका, ते मी करतो ना कायसाठी की तुम्ही बी शिका. मी जे सांगतो ना ते कटिंग करता यायचं, शिमला मिरची लसूण काय जे लागेल ते मी सांगाल ते.
अच्छा, हा हा,
मग तुम्ही पण शिकून घ्या आणि तुम्हाला नेक्स्ट टाइम तुम्हाला
बरोबर.
मग दोघींना उभं करा तिकडे.
जमलं पाहिजे. आता दोघे उभे राहते ना,
आपण हिच्या पोटात दुखतंय ना.
नाही खुर्ची टाकून उभं करून देतो.
खुर्ची लावून बसवा, वाजवा बघा.
खुर्ची लावून बसायचं.
मी बसून लसूण सोलून देते तुम्हाला.
ठीक आहे, चला. आता मी भांडी घासतो ना
तू काय, तुझं काय?
अरे
आता, याच्याशिवाय मला दुसरं काही येणार नाही. भांडी घासतो ना मी.
बरोबर,
चला,
पप्पाला चहा चांगला येतो, पप्पाला सगळं चांगलं येतं.
असं बोलू बोलू सगळं काम करून घेतात हा?
गोड बोलू
असं नाही, असं बोलून बोलून की चहा चांगला येतो,
नाही येतो,
खरं सांगू,
पोहे चांगले येतात.
खरंच येतो मला चांगलं.
खरंच चांगलं.
गोड बोलून तुझा विषय
काय बाप्पा, जरा पोरीला पण बोला काहीतरी.
पण मी खरं सांगू का, मी आले, पप्पा आलेत ना रात्रीपासून, तर पप्पाला असं झालं मी काय करून काय नको करून, कसं करून काय नको करून, मला काय करून द्यायची इच्छा नाही होते, असं झालंय.
नाही नाही असं ते. आणि हिला कधी कधी पण मदत नाही,
ती लय दिवसांनी आलोय तर लेकीला थोडा
हा,
आणि तिला पण मदत आहे, प्रियंकाला पण मदत आहे.
आराम दिला.
काहीच करून द्यायची इच्छा होत नाही. मी बोलले नाही करते ना, मी करतो मी करतो, हे करते मी करतो मी करतो, सकाळ रात कालपासून चालू आहे.
चला बरं, आपल्याला पोहे करा बरं पटकन.
होय करायचं शिरा शिरा
पटकन, झटपट. शिरा नाही,
एवढं नाही होय.
शिरा नाही.
गोड नाही, डाईटवर आहे ना. पोहे, पोहे चालतात.
हा मग कमी कमी साखरेचं म्हणून
कमी साखर? पोहे साखर टाकतात?
होय नाही,
शिरा शिरा नकोच,
नाही नाही नाही, का म्हणजे लवकर होतं का शिरा?
लवकरच नाही विषय,
मग
कमी साखर, तू गोड नाही खात बोलतोयस ना.
तुम्ही गोड नाही खात ना.
ते नाही, पण पोहे खायचे आहेत.
पोहे
कोमलने माझ्यावरचं काम घेतलेलं आहे.
एक चहा पाहिजे
तू का हाताने पुसतो काय?
मी हाताने नाही पुसत, मी मॉपने पुसतो.
मग आपण नाही हाताने पोचतोय चांगला.
सो इथे मस्तपैकी पोहे झालेले आहेत रेडी. खाऊया आणि बघूया टेस्ट. पोरीची इज्जत ठेवलेली आहे पप्पांनी. एक नंबर, एकदम रावसवाले पोहे झालेले आहेत.
आवडले का?
मजा आ गया, बहुत भारी आहे. असेच कोमलला सांगितलं असते तर कधी जिंदगीत केले नसते. सो चला पोहे एन्जॉय करूया.
काय रे, जा. सासऱ्याने मस्त पोहे बनवून दिले, तर मस्त खाऊन कॉफी, एक कप कॉफी पिऊन पोहे खाऊन बसले आणि आम्हाला चिकन आणून दे जा. चिल्ली बनवायची बसले तिथे भाऊ. हे बघ,
आता आम्ही बसलोय पण आता आणायला जाणार पटकन.
ते चिकन आणून देशील तर बनवतील ना, आम्हाला भुका लागले.
जेवे ना आरामात, आताशी 7:30 झाले आहेत.
अरे अरे पण अजून 7:30ला बन, तू जाशील आता अजून अर्धा तास, मग ते बनवायला घेतील.
तू खाऊन बसला, आम्ही काही नाही खाल्लंय. बॉबी, मग आम्हाला कंटाळा पण येणार, मग आम्ही सोडून नाही तर आम्ही बोलू बाबा चल बाहेरून काहीतरी मागव.
मग काय करायचं आम्ही स्लीपर स्लीप
बघ आता. हा
बापरे, पैसे नाही.
ऍक्च्युली माझं पोट भरलं ना, तर मला काहीच खायची इच्छा नाही.
शहाणा बघितलं.
हे बघ.
हं. मी पण पोहे ऐक.
चला, मी घेऊन येतो चिकन. चिकन घेऊन आलो की बनवूया चिल्ली.
आम्ही काहीच नाही खाल्लं, यांनी खाल्लंय.
मी पण नाही खाल्ले पोहे, कोमलने पण नाही खाल्ले, ऍसिडी होते म्हणून नाही खाल्ले.
आम्ही तिघांनी पण नाही खाल्लं.
ऍसिडिटी होती मला आणि यांना होत
त्यांनी खाल्ले, त्यांनी आणि रोहितने खाल्ले.
पोह्यांनी खरंच होत्या.
मला माहिती पोहे नाही ऍसिडिटी होती.
तर ठीक आहे, मी आता जातो, चिकन घेऊन येतो.
लिंबू टाकून खाल्लं.
Then बघूया पप्पा चिल्ली बनवतात कसे.
पप्पा भारीच बनवतात, फक्त ऑइल कमी डॅड, प्लीज.
हा, कसे भारीच बनवतात. हा.
अरे मग ते तळावं तर लागतं ना, का पाण्यात
बस.
नाही नाही, ते नाही, ते करताना शिमला मिरची वगैरे तेव्हा टाकतात, तेव्हा खूप ऑइल टाकतात.
तळायचं? हा हा. नाही नाही, ऑइल नाही टाकत.
पाण्यात तर हो, पाण्यात टाका ना.
ऑलरेडी ऑइल फ्राय केलेलं असतं डॅड, फ्राय केलेलं असतं ऑइल ना, ते पण एवढं ऑइली असतं.
<laughs> तेच म्हणतो मी, पाण्यात तळू काय? हा.
परत ते वेगळं बनवतं, त्याच्यामध्ये पण एवढं ऑइल.
नाही नाही टाकत.
मी काय बोलतो, तुम्ही डिस्कस करा तोपर्यंत बसतो मी.
अरे नको.
लेकिन तू कर भी क्या सकता है यार?
हा, भुका लागलेत आम्हाला.
हा.
मला जाम बोर झालंय.
भूक पण लागली ना म्हणून ते आता असं. सांग नवऱ्याला सांग लवकर चिकन आणायला जा.
पोहे खायला पाहिजे होते वाटतं.
आई <laughs> पोहेवर आली.
तू नाही म्हणले ना, मला काय करणार?
भूक लागली.
अगं आपण चिकनचे पकोडे तळते ना पप्पा, ते खावे ना पटापट, बरं पोट भरेल ना.
हा, चिकनचे भजे बनवतो ना, ते खाय.
त्या चिकन सांग.
चल ठीक आहे, आणतो. चल दे फोन. पप्पा एकदम खरं खरं सांगायचा, या दोघींनी तुम्हाला मदत केली का?
हा. कोणी? हा, केली.
इथे चिल्ली बनवायला चालू केलेली आहे. इथे तेलामध्ये
पकोडे,
भजे भजे काढून
भजे, भजे नाही, चिकन मॅग काय मॅरिनेट.
चिकन पकोडे मॅरिनेट करून त्यात फ्राय करायला टाकले भाऊनी.
मॅरिनेट करून
यस. या दोघींनी मदत केली का काय?
आणि मदत केली.
खरं बोला.
केली ना.
केली ना हो.
खरं, एकदम खरं.
हा, दोघींनी केली.
कोमलनी असं मनावर घेऊन खूप मोठी मदत करायला लावली आहे पप्पांना.
मग बरोबर ना, मदत म्हणजे ती
टिश्यू लावून टिश्यूची वाट लावायला लावली आहे का मदत करायला लावली आहे?
मदत म्हणजे त्याच्यात दिसायला पाहिजे, सुंदर दिसलं पाहिजे.
अच्छा,
नाही डॅड, ते ऑइल
त्याला ऑइल त्याचे.
आणि ऑइल तर निघायलाच पाहिजे, पण ते दिसायला पण जरा बरं वाटतं.
निघालं पाहिजे.
कारण तिला माहिती आहे ना तिचा नवरा डाएटवर आहे.
नवरा नाही, मला नाही आवडत ऑइल.
बापरे,
गजब बेइज्जती है।
हल्ली नवरा सर्व खातो.
नाही ग, माझा पोरगा डाएटचं भाजी खातो.
ऑइली खातो, ऑइली.
अच्छा, आणि तू?
डाएटची भाजी खातो.
तुम्ही डाएटवर आहे, तुम्ही गाजर टमाटर, हा गाजर टमाटर बीट
मला नाही आवडत ऑइल.
तरी तुमची पोरगी म्हणते मी सर्व खातो, आणि माझी आई बिचारी माझी बाजू घेते.
सर्व खाता,
डाएटची भाजी खातो माझा लेक, कॉफी पितो, ब्लॅक कॉफी आणि भाकऱ्या
फ्लावर पत्ताकोबी हे सगळं खाता तुम्ही.
तुम्ही ऐका ना, तुम्ही तुमच्या पोरीची बाजू घ्या, माझी बाजू घ्यायला माझी म्हातारी आहे.
हा, मग झालं विशेष काय
भाकऱ्या खातो.
विषय क्लोज.
झालं, मग विषय क्लोज.
तुम्ही पोरीची बाजू घ्या, ही पोराची बाजू घे.
म्हणजे कोणाचं काही होत नाही.
<laughs>
आम्हाला असं काय नाही, आम्ही दोन्ही पोरं आम्हाला सारखे.
सारखेच.
सारखं.
बाजू घ्यायचं काय काम आहे?
बरोबर आहे.
बाजू घ्यायचं काय काम नाही ना, आपण आपलेच आहे ना. काय ते भांडण थोडे करायचे ते.
आपण
इथं बघा वेटिंग वर
बेटी पण अरे बा,
पकोडा खायचे वेटिंग.
खायचं नाही.
खायचे नाही, ते बघते फक्त ती.
खायचं नाही बघ, बघूनच पोट भरून घ्या.
ते बघूनच पोट भरून जातं.
मग आता खायचं नाही.
सिरियसली
नाही खायचं पण नंतर ते अशी गोष्ट आहे.
बघू ना.
रोहित काय बनते आज आपल्याला माहिती काय? चिल्ली, चिकन चिल्ली बनते.
पप्पा थांबा, हळूहळू असं असं. हा, राहू दे जरासं, म्हणजे जरा निघू दे तेल खाली.
टाकू इथं.
नाही नाही, स्लोली.
नाही. <laughs>
खाशील ना चिल्ली?
हा, खाईल ना, आवडते.
रोहितची फेवरेट.
Very nice.
काढू का टॉवेल? काढू का टॉवेल?
नाही, एवढंस दार
एवढीच दार ओपन होता आणि रोहित कपडे चेंज करत होता एका ब्लॉग मध्ये. सो त्या ब्लॉग मध्ये
कमेंट झाले जाम.
रोहितचा
पण बघ ना कशी नजर.
लोकं इथे सगळं करत असेल ना, कोपऱ्यामध्ये बघितलं कोण बघतोय, कोण बघतोय, कोण बघतोय.
हा, हे बघ आता.
हा हा ब्लॉग ना बघणार, हे बघणार.
हे बघ बघ, 0% oil, no oil. See, खूप कमी आहे.
oh my God,
तुम्हाला दिसत असेल एकदम dry dry. This is the talent of my father.
technique. Okay,
Thank you.
So आम्ही लोक इथे बक्षीस देतोय.
over under arrest काय?
नाही, your under arrest नाही.
Your under arrest.
arrest म्हणजे तुम्ही मला इथंच घेऊन ठेवली बसून थांब.
आणि जराही ऑइल खराब झालेलं दिसत नाही ना, तर आमच्या इकडे आदलूस सगळं चुरा चुरा पडलेला असता.
आता चिकन चिली कशी झाली दाखव, सांगा बरं तुम्ही.
पप्पानी चिल्ली इथे रेडी केलेली आहे आणि पहिला पोरीला दिलंय की बाबा घे टेस्ट कर.
कोमल
जावायचा मानपान राहिला आता.
अरे वा, राहिला नाही,
जावईंचा मानपान माझ्या तुमच्या घरी असतो, माझ्या घरी नाही. जेन्युअनली मला बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. बघू
तोंडाला पाणी सुटन आहे का नाही?
जे बघतायत.
हा.
इंडियन चिल्ली ही.
हड्डी चिल्ली म्हणतात आपल्या इथे आला ना,
हा, bone with bone
हो, bones
with bone Chilli
chilli. जाम भारी, शपथ.
करतो आता.
विरारमध्ये सुद्धा भेटणार नाही तुम्हाला अशी. कोणत्या हॉटेलला जा, नक्की 100% सांगतो, तुम्हाला लिहून देतो तुम्हाला.
नक्की का? <laughs>
येस, आता तू टेस्ट कर बॉब.
खाऊ ना हो,
हा, मग आता खायसाठी नाही बनवते काय?
स्टार्टेड.
राग नाही ना तुम्हाला?
मला कशाच राग येईल?
नाही, पहिला पोरीला तुम्ही दिली टेस्ट करायला.
तुमच्या दोघा पुढे ठेवली, पूर्ण उचलली, मी तरी त्याला काय करू? मला कोणाच खायचं त्यात नाही, बरोबर का नाही?
<laughs>
<laughs>
चला बघूया आता मी टेस्ट करतो.
भारी ना?
वन नंबर.
वाव, सिरियसली शपथ.
खूप दिवसानंतर असं.
एक नंबर चिल्ली आले खरोखर. वासानीच असं वाटतो हॉटेलमधून आणून
खाऊन तर सांग
खाल्लं ना, जाम भारी झालं.
नक्की ना?
आधी पण खाल्लं, जाम भारी झालं.